नमस्कार मंडळी, मी सौ शुभदा सूर्यकांत चांदगुडे. माझं मिलेट्स आणि फिटनेस टिप्सच्या चॅनेलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर बऱ्याच जणांचा मला एक प्रश्न असतो दुधावर. तर आता दुधावर मी ए वन ए टू मधला काय फरक आहे याचा एक स्पेशल व्हिडिओ तर बनवलेलाच आहे. त्या तुपावर पण मी एक व्हिडिओ बनवलेला आहे. पण बऱ्याच जणांचा असा एक गैरसमज असतो की आम्ही ग्लासभर दूध पिलं किंवा मुलांना ग्लासभर दूध दिलं की आम्हाला खूप जास्त कॅल्शियम मिळतं. तर मंडळी, हा एक खूप मोठा गैरसमज आहे. म्हणजे दुधापेक्षाही कॅल्शियम जास्त असणारे आपले साधे सुधे भरपूर पदार्थ आहेत, तर ते कोणालाही माहीत नसतं. आता मिलेट्समध्ये सगळ्यात जास्त कॅल्शियम कशात असतं? मिलेट्स म्हणजेच आपलं भरड धान्य. तर नागलीमध्ये सगळ्यात जास्त प्रमाणात हे कॅल्शियम असतं मिलेट्समध्ये. त्यामुळे कॅल्शियम करता तुम्ही जर काही खात असाल तर नागली ही सर्वोत्तम. आता नागलीमध्ये किती कॅल्शियम असतं? तर तुम्ही जर शंभर ग्रॅम नागली घेतली ना तर त्याच्यामध्ये point three four four gram इतकं कॅल्शियम असतं. आणि तेच दुधामध्ये किती असतं माहिती आहे का मंडळी? तुम्ही जर एक लिटर दूध घेतलं तर त्याच्यामध्ये फक्त एक ग्रॅम कॅल्शियम एवढंच असतं. आणि त्या एक ग्रॅम कॅल्शियम करता तुम्ही एक एक लिटर दूध पिणार आहे का? आणि त्यात दुधाचे भरपूर साईड इफेक्ट्स हे तर आहेच, त्याच्यात ॲलर्जिक कंडिशन्स आहेत, त्यात ते जर्सी गाईचं वगैरे असलं मग तर विचारूच नका. आता मंडळी, दूध सोडून दुसऱ्या कुठल्या पदार्थांमध्ये कॅल्शियम खूप जास्त प्रमाणात आहे तर सगळ्यात पहिला नंबर लागतो तो म्हणजे तिळाचा लागतो. त्यातल्या त्यात काळ्या तिळांमध्ये थोडंसं अजून असतं, पण दोन्ही जवळजवळ सारखेच असतात. त्यामुळे तिळामध्ये पॉईंट नाईन सेवन फाईव्ह इतकं ग्रॅम कॅल्शियम असतं जर आपण शंभर ग्रॅम तीळ खाल्ले तर. आणि शक्यतो हे बघावं की तीळ हे अनपॉलिश्ड असतील. आता पॉलिश तीळ घेतल्यावर सगळ्याच न्यूट्रिएंट्सचं प्रमाण हे कमी होऊन जातं. आता त्याच्यानंतर नंबर येतो तो मोरिंगा पावडरचा. मोरिंगा पावडरमध्ये point four four zero gram इतकं कॅल्शियम असतं शंभर ग्रॅम पावडरच्या मध्ये. म्हणजे हे दुधाच्या कितीतरी पट जास्त आहे आणि म्हणून मोरिंगाला सुपरफूड सुद्धा म्हटलं जातं. आता पुढचा नंबर येतो तो बदामाचा. बदामामध्ये point two six four gram इतकं कॅल्शियम असतं शंभर ग्रॅम बदाम घेतले तर. म्हणजेच तीळ आणि मोरिंगा पावडरपेक्षा खूप जास्त प्रमाणात कॅल्शियम कमी हे बदामामध्ये असतं. पण बदाम हे खूप महाग मिळतात, त्यामुळे बदामाचं खूप जणांना अप्रूप वाटतं. आता चिया सीड्स म्हणून मिळतात, त्या सुद्धा खूप चांगल्या असतात. त्याच्यात point six three one gram इतकं कॅल्शियम असतं.
त्यामुळे चिया सीड्स पण चांगले असतात. म्हणजे पहिला नंबर लागतो तो तिळाचा लागतो, काळ्या तिळांचा, नंतर पांढऱ्या तिळांचा, मग मोरिंगा पावडरचा, त्याच्यानंतर जो नंबर लागतो तो आहे चिया सीड्सचा. आता दही जर घेतलं, शंभर ग्रॅम दह्यामध्ये point one one zero gram इतकं कॅल्शियम असतं. चीजमध्ये point seven two one gram इतकं कॅल्शियम असतं शंभर ग्रॅम चीज खाल्लं तर. पण चीजचे जे बाकी साईड इफेक्ट्स असतात त्यामुळे आपण साधं सरळ आपले तीळ खावे, मोरिंगा पावडर खावी, चिया सीड्स उपलब्ध असतील तर त्या खाव्या. पालक जर घेतली तर point one three six gram शंभर ग्रॅममध्ये इतकं कॅल्शियम त्याच्यात उपलब्ध असतं. ऑरेंज ज्यूस घेतला तर point one two zero gram शंभर ग्रॅममध्ये इतकं कॅल्शियम उपलब्ध असतं. राजगिऱ्याचे पानं जर घेतले तर त्याच्यामध्ये point two one five gram शंभर ग्रॅममध्ये इतकं कॅल्शियम उपलब्ध असतं. तर मंडळी, तुमच्या मनातल्या शंका कुशंका बऱ्यापैकी मला वाटतं दूर झाल्या असतील की आपण टी व्हीवरच्या ॲडव्हर्टाईज बघून लहान मुलांना अगदी ग्लास ग्लास दूध पाजतो आणि त्याच्यावर आपलं एकच उत्तर असतं की कॅल्शियमची कमतरता आहे म्हणून आम्ही दूध पाजतो आहोत. पण त्याच्या कितीतरी पट जास्त कॅल्शियम हे नागलीत असतं. तुम्हाला मुलांना द्यायचंच असेल तर नागली भिजत घाला रात्रभर, ती मिक्सरमधनं फिरवा, ते दूध गाळून घ्या, ते डबल बॉइलिंग मेथडने गरम करा. त्याला गोडवा हवा असेल तर थोडी खजूर बारीक करून टाका किंवा थोडीशी वेलची जायफळ चवीकरता टाकू शकतात. आणि तुम्ही नागलीचं दूध हे मुलांना दोनदा तीनदाही देऊ शकतात. अतिशय उच्च प्रतीचं कॅल्शियम नागलीमध्ये असतं आणि त्याची ॲब्सॉर्प्शन कपॅसिटी ही सुद्धा खूप जास्त प्रमाणात असते. मग मंडळी, सोपं सोपं कॅल्शियम करता काय लक्षात ठेवायचं की तुम्ही तीळ खाल्ले पाहिजे, मोरिंगाची पावडर खाल्ली पाहिजे, मिळाले तर थोडेसे चिया सीड्स खाल्ले पाहिजे आणि नागलीची भाकरी तुम्ही खा, नागलीची पेज तुम्ही खा, नागलीचं दूध तुम्ही तयार करून प्या, काहीही तुम्ही पिऊ शकतात कॅल्शियम करता. आणि एक सकाळी वीस मिनिटं आणि संध्याकाळी वीस मिनिटं तुम्ही उन्हात फेरफटका मारला की डी व्हिटॅमिन मिळेल आणि कॅल्शियम ॲब्सॉर्प्शन तुमचं अगदी चांगल्या पद्धतीने होईल. त्यामुळे मला आता वाटतं कॅल्शियम बद्दलच्या बऱ्याच शंका कुशंका तुमच्या मनातून गेल्या असतील. तर मंडळी, कसा वाटला व्हिडिओ कमेंटमध्ये जरूर टाका, मित्रमंडळींना फॉरवर्ड करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. नमस्ते, जय हिंद, जय महाराष्ट्र.